मुंबईचा फौजदार, लक्ष्मीची पाऊले, हळदी कुंकू हे ranjana आणि ravindra mahajani यांचे चित्रपट तुम्हाला नक्कीच आठवत असतील. त्या काळी ही जोडी प्रचंड लोकप्रिय झाली होती. ravindra mahajani यांच्या पत्नी माधवी महाजनी यांनी नुकतंच आपलं एक आत्मचरित्र प्रकाशित केलंय. तर यामध्ये रवींद्र यांच्याविषयी बऱ्याच चांगल्या तसेच वाईट घटनांचा उल्लेख सुद्धा त्यांनी केलाय. तर अभिनेत्री ranjana आणि रवींद्र यांचा खास उल्लेख करत एक खास गोष्ट सुद्धा त्यांनी सांगितली आहे. ranjana आणि ravindra mahajani यांची जोडी मोठ्या पडद्यावर तुफान गाजलेली पाहायला मिळाली. या जोडीनं अनेक चित्रपटांमध्ये एकत्र काम केलं. जाणता अजाणता हे ravindra mahajani यांचं पहिलं नाटक खूपच गाजलं होतं. व्ही शांताराम त्यावेळी झुंज चित्रपटासाठी तगड्या नायकाच्या शोधात होते. हे नाटक पाहिल्यानंतर त्यांना रवींद्र महाजनीच या चित्रपटासाठी योग्य आहेत असं वाटलं. यात त्यांची नायिका होती ranjana. कोण होतास तू, निसर्गराजा ऐक सांगते ही चित्रपटातील गाणी तर तुफान हिट ठरली. या भूमिकेसाठी ravindra mahajani यांना फिल्मफेअर अवॉर्डनं सन्मानित सुद्धा करण्यात आलं. लक्ष्मी मुंबईचा फौजदार चित्रपटानं ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांची पसंती मिळवताना दिसली. गोंधळात गोंधळ या चित्रपटात ranjana असली तरी प्रिया तेंडुलकर सोबत ravindra mahajani यांना संधी मिळाली होती. ravindra mahajani आणि ranjana ही जोडी सुपरहिट झाल्यानंतर या दोघांना बऱ्याच चित्रपटांच्या ऑफर्स येऊ लागल्या. आपल्याला आणखी चित्रपटांमध्ये एकत्रित काम करता यावं म्हणून रंजनानं ravindra mahajani यांना एक खास उपाय सुचवला होता. माधवीला विश्वासात घेऊन आपल्या दोघांचं अफेअर चाललंय असं आपण उठवूया असा मार्ग रंजनानं सुचवला होता. माधवी यांनी आपली काहीच हरकत नाही म्हणून या गोष्टीला होकार सुद्धा कळवला होता. पण ravindra mahajani यांनी मात्र याला स्पष्टपणे नकार दिला. असा खास किस्सा माधवी यांनी आपल्या आत्मचरित्रात सांगितलाय. ravindra mahajani यांचा प्रेमभंग झाल्यामुळेच ते वाईट मार्गाला लागले होते हेही त्यांनी या आत्मचरित्रात सांगितलंय. पण चित्रपटातून जसजसं त्यांना काम मिळत गेलं तसतसं त्यांनी जुगार खेळणं बंद केलं होतं. खरं तर ravindra mahajani चित्रपटांमध्ये काम करत असताना जेवढे पैसे कमवायचे ते सगळे पैसे पत्नी माधवीकडे आणून द्यायचे. झुंज चित्रपटानंतर त्यांना मराठीतील आघाडीचा नायक म्हणून ओळख मिळाली होती. त्यामुळे जुगारापेक्षा त्यांना आता लोकप्रियतेचं व्यसन जडलं होतं. कित्येक वर्ष तर ते मुलीचा वाढदिवस एखाद्या लग्नासारखाच साजरा करायचे. चित्रपटाच्या व्यस्त शेड्यूलमधून जेव्हा ते घरी यायचे तेव्हा ते माधवीसोबत भरपूर वेळ गप्पा मारत घालवायचे. मुलांना, बायकोला, नातेवाईकांना सगळ्यांवर ते मनसोक्त खर्च करायचे. ravindra mahajani यांच्या व्यसनाचा भाग सोडला तर ते एक दिलखुलास व्यक्तिमत्व होतं. एवढा देखणा नायक असूनही चित्रपटात सुंदर नायिकांसोबत काम करताना त्यांचं पाऊल कधीच चुकीच्या मार्गानं पडलं नाही. सुंदर सुंदर मुलींचा गराडा त्यांच्या भोवती सतत असायचा, पण त्यांच्यापासून ते चार हात लांबच असायचे.
ravindra mahajani हे कामाच्या बाबतीत आणि पत्नीच्या बाबतीत मात्र एकनिष्ठ होते. त्यांच्यासोबत काम करणारी एक नायिका त्यांच्या प्रेमात पडली होती. तेव्हा ती नायिका थेट ravindra mahajani यांच्या घरी येऊन पोहोचली. पण ravindra mahajani परक्या स्त्रियांपासून लांबच राहायचे. ती इथे का आली किंवा तिला माझा पत्ता कसा कळला हेही ते पत्नीला बोलून दाखवत असत. त्यामुळे ravindra mahajani यांची ही बाजू जमेची ठरली होती. एवढा देखणा नायक असूनही ते आपल्या पत्नीशी मात्र कायम एकनिष्ठ राहिले, हे माधवी महाजनी यांनी आपल्या आत्मचरित्रातून स्पष्ट केलं. त्यामुळेच ranjanaने सुचवलेल्या पर्यायाला त्यांनी थेट नकारच दिल्याचं पाहायला मिळालं होतं. तेव्हा ranjana आणि ravindra mahajani यांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.